हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. यावेळी टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे 7 वाजलेले आहेत. आजचा वार सोमवार आहे, तारीख आहे 8 सप्टेंबर आणि सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत. मी पहाटे 4 वाजता उठलेली आहे आज, कारण काल ग्रहण होतं. मग पूर्ण घरची साफसफाई, पाणी वगैरे भरणं ही सगळी कामं अगोदर मी आवरली. मग त्यानंतर यांच्यासाठी चहा पाणी बनलं आणि बाकीचीही कामं आता एक एक आवरतच आहेत. आज मी पास्ता बनवणार आहे. जे आपलं वरण भात आहे ते तर होणारच आहे, परत मी पास्ता पण बनवणार आहे. दिनेश आंघोळ करत आहे, थोड्या वेळात तो पण कॉलेजला जायला निघेल. इकडं भात ठेवलेला आहे आणि इकडं वरणाची पूर्ण तयारी झालेली आहे. तर पास्ता काढून घेतला आहे. पास्ता असा आहे, बघू शकता. तर हा राऊंड राऊंड डिझाईनचा पास्ता मी घेतलेला आहे. यामध्ये वेगवेगळे शेपचे तुम्हाला भेटू शकतात. इकडं पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये घेतलेला आहे पाणी आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे, म्हणजे पास्ता ना एकमेकांना चिटकणार नाही. आणि थोडंसं मीठ पण टाकलेलं आहे. म्हणजे अगोदर जेव्हा मी पास्ता बनवायचे ना, वेगळ्याच पद्धतीने बनवायचे, तेव्हा तुमचे कमेंट पण खूप सारे आले. कारण पहिल्यांदा जेव्हा कुठली वस्तू बनवतो ना, म्हणजे आपल्याला माहिती नसतं की ती कशा पद्धतीनं बनते. आपण जसं जमलं तसं बनवतो आणि काही जण माझ्यावरती हसले पण, ते असं कोण पास्ता बनवतो. म्हणजे मी अगोदर तडका द्यायची, मग नंतर त्यामध्ये पास्ता टाकायचे, जसं खिचडी वगैरे बनवतो आपण तशा पद्धतीनं. पण नंतर तुमचे कमेंट आल्यानंतर मला माहिती झालं की पास्ता अशा पद्धतीनं केला जातो. म्हणजे अगोदर पास्ता जे आहे ना ते आपल्याला शिजवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, नंतर तडका द्यायचा आहे त्याला. तर इकडं पास्ता जोपर्यंत की शिजत आहे तोपर्यंत मी इकडं भाज्या चिरून घेते. तर सगळ्या भाज्या काढून खाली ठेवलेल्या आहेत, निवांत खाली बसून सगळ्या भाज्या मी चिरणार आहे. परत इकडं संग संग भाजी वरण जेही बनणार आहे त्याची पण मी तयारी करून घेणार आहे. तर इकडे शिमला मिरची घेतलेली आहे, 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, टोमॅटो घेतलेला आहे, कढीपत्ता, कोथिंबीर हे सगळं मी चिरून घेणार आहे. म्हणजे चिरण्याचं काम झालं ना, मग सगळ्या भाज्या झटपट बनतील. ते पास्ता असो, भाजी असो, वरण असो, काही असो. आणि आज मला तिकडच्या रूमची क्लिनिंग करायची आहे. म्हणजे आता दसऱ्याची साफसफाई मी सुरू केलेली आहे. विचार करत होते की नंतर करूया, नंतर करूया, कारण आता श्राद्ध पण आहे. तर श्राद्ध झाल्यानंतर तरी आपल्याकडे म्हणजे तितका वेळ नसतो, काही ऑप्शन नाही आहे त्यावेळी. तर म्हणलं आजच तिकडची रूम काढायची. खूप सारा पसारा भरलेला आहे. म्हणजे जेव्हा मी काढते खूप पसारा निघतो त्या रूममध्ये. म्हणजे जसं हातात येत गेलं मी तिकडे नेऊन ठेवते. एकच डोक्यात फिट झालेलं आहे, जे एक्स्ट्राचं आहे नेऊन तिकडच्या रूममध्ये ठेवायचं. तसं म्हणून खूप सारं भरलेलं आहे तिकडं.
तर ते मला आज काढायचं आहे. तर थोडंसं लवकर मी किचनच्या कामापासून फ्री होणार आहे, कारण मदतीला कोणी नाही. दिनेशी कॉलेजला जाणार, हे गॅरेजमध्येच बिझी असतात. परत बाबांचं जेवणं खाणं, मग ते घरीही राहत नाहीत, बाहेर जातात. आणि तसं तर तशा कामामध्ये बाबांना काही कामं करायला जमतही नाही आहेत आणि त्यांना मी सांगत पण नाही आहे. <laughs> म्हणजे मोठ्यांना काय सांगायचं, दिनेश असला तर सगळ्या कामात माझी मदत करू शकतो. तर म्हणलं आता काहीच ऑप्शन नाही आहे, जेही करायचं आहे एकटीला करायचं आहे, जेही धावपळ करायची एकटीची होणार आहे. तर आता बेकार वेळ घालून काही उपयोग नाही किंवा कुणाचा वेट करून काही उपयोग नाही, कोणी मदतीला येणार नाही आहे. तर इकडे मी पास्ता कशा पद्धतीने बनवत आहे, तर सगळ्या भाज्या मी चिरून घेतल्या आणि इकडे मी कुकरला भात लावलेला होता. तर कुकरला 2 शिट्या झालेल्या आहेत, भात शिजलेला आहे आणि पास्ता पण इकडं शिजून तयार झालेला आहे. फक्त तडका द्यायचा बाकी राहिला. अगोदर मी वरण बनवून घेतलेलं आहे. पास्ता बनवा, तुम्ही काही बनवा, वरण भात हे सगळ्यांचं स्पेशल आहे, ते बनणार, ते नाही ते कुणाचंही पोट भरणार नाही आहे. तर इकडं वरणाला मी तडका दिलेला आहे, थोडासा मसाला टाकला, एक उकळी यायचा वेट करूया. मसाला डब्यामधला धना पावडर संपलेला आहे, ते काढून घेतलेला आहे मी. आणि ही कडे उचलून मी तिकडच्या बर्नरवर ठेवलेली आहे आणि इकडं मी पास्ता बनवून घेणार आहे, कारण तिकडं तितका हात व्यवस्थित चालत नाही आहे त्या कोपऱ्यामध्ये, म्हणून मी इकडं करत असते आणि जी शिजवायची कामं आहे ती तिकडे ठेवत असते. तर इकडे पास्ता मी चाळणीत काढून घेतलेले आहे, बघू शकता एकदम छान असा शिजलेला आहे आणि एकमेकांना अजिबात चिटकलेला नाही आहे हा. तर इकडे पॅन ठेवलेलं आहे, पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी जिरं टाकलेलं आहे, तोपर्यंत दूध पण आलेलं आहे. दिनेश म्हणत आहे मम्मी आता पास्ता वगैरे बनवू नको, वरण भात बनलेला आहे ना ते मला दे, मला लेट होत आहे. तर असं टायमिंग जाते ना मॉर्निंगची, असं फास्ट जाते ना, मला समजत नाही. एक एक वेळा वाटतं की ते घड्याळच बंद करून ठेवावं, <laughs> कारण कामच होत नाहीत. पण मी एकटीची घड्याळ बंद करून काय करणार, टाईम तर टाईमसोबत चालणारच आहे, फक्त आपल्यालाच कधी लेट होतो कधी लवकर होतं असं आहे. तर इकडं दिनेश भात वरण वाढून घेत आहे, तोपर्यंत मी पास्ता बनवते. म्हणजे तर इकडं मोहरी जिरं तडतडलं, मग नंतर मी कढीपत्ता टाकलेला आहे आणि लसूण टाकले, 4-5 पाकळ्या लसूण मी वाटून टाकलेला आहे. नंतर मी कांदा टाकला, शिमला मिरची, हिरवी मिरची, म्हणजे हिरवी मिरची आणि कांदा टाकलेला आहे, परतून घेऊया. तर हलकासा कांद्याचा कच्चेपणा गेलेला आहे. आता मी शिमला मिरची टाकलेली आहे, परतून घेतलेला आहे आणि टिफिन पण काढलं. म्हणजे संग संग सगळीच कामं इकडं होत आहेत. किचनवरती खूप सारा पसारा झालेला आहे, पण दिनेशला इथंच बसायचं आहे. बघू शकता किती अडचण झालेली आहे, तरी पण तिथंच बसत असतो. त्या अडचणीमध्ये त्याची पण अडचण, म्हणजे त्या पसाऱ्यामध्ये तो पण एक पसारा होऊन बसतो. मी म्हणते असते पसारा खूप झालेला आहे, खाली निवांत बस, पण नाही, इथंच बसायचं असतं आणि कानात गुणगुण गुणगुण करायचे असते. तर असो इकडं शिमला मिरची टाकून मी थोडा वेळ परतून घेतल्यानंतर टाकले मसाले, म्हणजे धनिया पावडर, हळदी पावडर, लाल मिरची पावडर थोडीशी टाकली, कारण हिरवी मिरची आपण टाकलेली आहे. थोडासा गरम मसाला टाकलेला आहे, परतून घेतलेला आहे. नंतर मी टाकले यामध्ये पास्ता. पास्ता टाकून परतून घ्यायचा आहे. बघू शकता एकदम मस्त आणि टेस्टी पास्ता बनून तयार झालेला आहे. म्हणजे पास्ता हा मुलांचा फेवरेट असतो, खूप आवडतो. म्हणजे दररोज एकसारखं खाऊन कंटाळा पण येतो, तर कधीतरी अधून मधून कधी खिचडी, कधी पास्ता, कधी नूडल्स, कधी काही कधी काही बनत असतं. तर इकडे पास्ता मी छान परतून घेतलेला आहे आणि कमी गॅसवरती थोडा वेळ मी झाकून ठेवलेला आहे. आता तोपर्यंत मी इथला पसारा सगळा उचलते, म्हणजे कुकर, कढया सगळं इथंच ठेवलेलं आहे आणि आमच्या राजकुमारला इथंच बसायचं आहे. तर म्हणलं पसाराच उचलूया आपण. सगळं उचलून मी खाली ठेवलेलं आहे. टिफिन पण इकडे भरत आहे. संग संग ॲल्युमिनियम पेपर घेतलेला आहे, म्हणजे सगळे टोपणं लूज आहेत. सांडा लवंडा होतो, बाईकवर जातात आणि धावपळ खूप असते सगळ्यांना, मग सगळं सांडून जात होते. त्यामुळे मी इकडं ॲल्युमिनियम पेपर लावून छान पॅकिंग करून देत असते. तिकडं वरण भात हे सगळं मी टिफिन भरलेला आहे. परत बाकीचं जे पास्ता आहे ते वेगळ्या डब्यात देणार आहे, कारण आता टिफिनचे 3 डबे आहेत, त्यामध्ये काही बसणार नाही आहे. म्हणून मी वेगळा डब्बा घेतला आणि दिनेशला प्लेटात तिकडे पास्ता खायला देत आहे. म्हणजे भात, वरण, तूप हे तर आहे. त्यानंतर मी पास्ता पण दिला. तर बघू शकता पास्ता किती छान झालेला आहे. <laughs> बघितल्यानंतर मन राहावे ना, खूप छान लागतो गरमागरम. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण गरमागरम पास्ता खायला. जेव्हा मी असं म्हणते, एक ताई म्हणत होत्या, ताई जेव्हाही तू म्हणते ना की गरमागरम खायला आहे, त्यावेळी मला राहावे ना, कधी एकदाचं यावं आणि कधी एकदाचं खावं असं होतं ताई. तर दिनेशला पण दिला आणि टिफिनमध्ये मी भरत आहे. म्हणजे थोडंसं लवकर या किचनच्या कामापासून फ्री झाले आणि संग संगच मी देवपूजा करून घेणार आहे. नंतर खूप लेट होत आहे मला. मग त्यानंतर जे आहे ना मी तिकडच्या रूमची साफसफाई करणार आहे. परत कपडे मशीन, म्हणजे असं नाही की आता करतो तरी आपण पटकन सुरुवातच करतो असं नाही. आता विचार केलं तर आपण दुपारी ते सुरुवात करणार, कारण ही कामं जी आहेत ना लवकर आवरणार नाहीत. आरामात 12-1 तरी वाजणार आहेत सगळी कामं आवरण्यासाठी. तिकडं पास्ता मी एका वेगळ्या भांड्यात काढून ठेवलेले, म्हणजे माझ्यासाठी. आणखीन मी काही खाणार नाही, कारण खूप सारी कामं आहेत. असं नाही की बायकांना आपल्याला गरम गरम खायला भेटतं, सगळ्यांना बनवून देतो पण स्वतःला भेटत नाही, कारण देवपूजा आणि हे ते खूप सारं असतं. तर झाकून ठेवलेलं आहे आणि हे पॅन जे आहे ना मी रिकामं करून घेतलं आणि परत गरम करायला ठेवलेलं आहे. आणि त्यामध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. संग संग मी इकडं भाजी पण बनवत आहे. तर तेल गरम झालेलं आहे, जिरं मोहरी टाकलेलं आहे, कढीपत्ता टाकला, लसूण टाकलेला आहे. म्हणजे सगळी तयारी मी अगोदरच करून ठेवलेली आहे. फक्त मला टोमॅटो चिरून घ्यायचा होता, तर टोमॅटोही चिरला. खूप सारे कांदे चिरून घेतलेले आहेत, त्यामध्ये 3-4 हिरव्या मिरच्या पण घेतलेल्या आहेत. म्हणजे आज मी मसुरीच्या डाळीची सुकी भाजी बनवत आहे. तर इकडं कांदे टाकले, खूप सारे परतून घेतलेला आहे आणि नंतर टाकूया यामध्ये मसाले. आणि वातावरण बघू शकता छान झालेलं आहे, खूप छान ऊन आहे. आणि अशा उन्हामध्ये गोधडी वगैरे धुवून टाकली ना खूप छान वाळणार आहेत, किंवा काही वाळवण आपल्याला वाळू घालायचं आहे ते पण छान वाळणार आहे. पण आता बघूया, मी पण डाळीदुळी टाकणार आहे, कारण नंतर या वातावरणाचं काहीच नक्की नाही आहे. कधी एकदाचा पाऊस येईल काही समजत नाही आहे. जेव्हा ऊन पडतो त्यावेळेमध्येच उन्हाची कामं आपल्याला करून घ्यायची आहेत. तिकडे भाजी बनवत बनवतच मी चहा घेतला. म्हणजे जेव्हाही चहा बनतो असं वाटतं की निवांत बाहेर चेअर टाकून बसावे, वातावरणाचा एन्जॉय घेत चहा घ्यावा, पण तसं कधीच होत नाही, कारण मॉर्निंगला इतकी धावपळ होते ना की ते वेळच भेटत नाही आणि चहा पिणार ते कुठली कामं आपली होत नाही आहेत. कारण का मला ना खूप लवकर आळस येतो, सुस्ती चढते आणि काम करायचं मन होत नाही. मग त्यावेळेस मी काय करते, गरमागरम अद्रक टाकून एक कप चहा बनवून घेते. चहा घेतल्यानंतर परत मी फ्रेश होते आणि एकदम छान वाटतं आणि सगळी कामं मी एनर्जी फुल करते. तर इकडे बघू शकता कांदा परतून घेतल्यानंतर मी 1 वाटी मसुरीची डाळ टाकलेली आहे. परतून घेतल्यानंतर टाकले काही मसाले आणि हिरवी मिरची पेस्ट टाकलेली आहे. म्हणजे या भाजीमध्ये आपल्याला हिरवी मिरचीची पेस्टच टाकायची आहे, त्याचा फ्लेवर छान येतो. आणि इकडे ही कसुरी मेथी खूप छान आहे. मी कुठली भाजी म्हणून ते त्यामध्ये थोडीशी टाकत असते, फ्लेवर छान येतो. आणि अशा सुक्या भाज्यामध्ये तरी टाकलीच पाहिजे. तर इकडे बघू शकता एकदम रंग हिरवागार एकदम छान आहे कसुरी मेथी.
तर थोडीशी कसुरी मेथी हाताने घासून टाकलेली आहे, परतून घेतलेला आहे आणि झाकून ठेवलेला आहे. कमी गॅसवर तिकडे भाजी बनत राहील. आता मी बनवून घेते भाकरी. तुम्ही म्हणत होता की ताई तू भाकरी खूप छान बनवते, आम्हाला जमत नाही आहेत. तर काही नाही, ते एकदम सोपी पद्धत आहे. मी प्रत्येक वेळी तुम्हाला शेअर करत असते की कशा पद्धतीने ज्वारीच्या भाकरी बनतात. तर इकडे बघू शकता भाजी एकदम छान बनत आहे. एक वेळा परतून घेतलं, परत मी झाकून ठेवलेले. बाबांचं आवरले, ते जेवण करायला बसलेले आहेत. तर म्हणलं आता भाजी बनत आहे, संग संग भाकरी बनवून घेऊ. बघू शकता एकदम छान अशा ज्वारीच्या भाकरी बनत आहेत. एकदम सोपी पद्धत आहे. म्हणजे ज्वारीचं पीठ छान मळून घ्यायचं आहे आपल्याला आणि मग जशी पातळ पाहिजे तशी पातळ भाकर थापून घ्यायची. लोखंडी तवा ठेवायचा आहे. लोखंडी तवा छान गरम होऊ द्यायचा आहे. तवा थोडासाही गार राहिला तर भाकर अजिबात पचणार नाही, त्यावरती पूर्ण कच्चेपणा राहतो आणि भाकर व्यवस्थित शेकली जाणार नाही, एकदम म्हणजे कडक होते, ती फुलणारही नाही असं होतं. तर एक लक्षात ठेवायचं आहे की अगोदर लोखंडी तवा छान गरम होऊ द्यायचा आहे, त्यानंतर भाकर टाकायची आहे. पटकन पाणी फिरून घ्यायचं, भाकर पलटून घ्यायची आणि मग एकाच साईडला आपल्याला व्यवस्थित सेकून घ्यायची आहे. घडी घडीला आलट पलट केल्यानं काय होतं, भाकर व्यवस्थित फुलणार नाही, कडकपणा येतो त्याला. त्यामुळे एकाच साईडला व्यवस्थित सेकायची आणि मग पलटायची, एकदम छान फुलली जाते भाकर. तर इकडे बाबांना जेवायला वाढत आहे, म्हणजे गरमागरम ज्वारीची भाकर आहे, मसुरीची सुकी भाजी बनवली, खूप सारे कांदे टाकून वरण आहे. पास्ता वगैरे बाबा काही खाणार नाही आहेत, त्यामुळे त्यांना दिलं नाही, खाणारच नाही आहे ते मला माहिती आहे. परत इकडे जवसाची चटणी दिलेली आहे. तर बाबांना जेवायला वाढलेलं आहे. आता बाकीच्या सगळ्याच भाकरी मी बनवून घेते आणि संगसंग मी देवपूजाही करून घेतलेली आहे. तुळशीपूजन, उंबरापूजन झालेलं आहे, म्हणजे पूजाही झाली. आता सगळीच कामं माझी आवरलेली आहेत. आता भांडे, कपडे ही कामं करून घेते, पण त्या अगोदर मी पोटपूजा करून घेते. म्हणजे आता भूकी लागलेली आहे, तर गरमागरम भाकर आणि मसुरीची सुकी भाजी. मला वरण भात तितका आवडत नाही, म्हणजे मी म्हणत असते ना घरामध्ये सगळ्यांचं फेवरेट वरण भात आहे, पण मला वरण भात अजिबात आवडत नाही. मी भाकर आणि जी सुकी भाजी बनलेली आहे ते मी घेत असते. आणि तसं तर त्या काय वरणामुळे मला पित्त म्हणजे ॲसिडिटीचा प्रॉब्लेमही खूप होतो आणि तितका आवडत पण नाही आहे. तर इकडं ज्वारीची भाकर छान अशी झणझणीत सुकी भाजी बनलेली आहे. तर जेवण करू. तर या तुम्ही सगळेजण जेवण करायला. जेवण झाल्यानंतर जे आहे ना आता पुढच्या कामाला बघूया, अगोदर पोटपूजा.
टायमिंग बघू शकता, मॉर्निंगचे 10:15 वाजलेले आहेत. सगळी कामं आवरलेली आहेत माझी, म्हणजे देवपूजा झाली, पोटपूजा झाली आणि बाकींच्यांचंही आवरलेलं आहे. कपडे मशीनला लावलेले आहेत आणि सगळी किचनची कामं मी आवरली. थोडेफार भांडे राहिले ते नंतर क्लीन करणार आहे. आता मी विचार करत आहे की अगोदर इकडची रूम काढायची, म्हणजे जास्त पसारा मी प्रत्येक वेळी काढत असते आणि शेअर पण करत असते, पण थोडाफार आहे तितका मी करणार आहे, म्हणजे एकदम होणार नाही नंतर. आता बघा पौर्णिमा झालेली आहे, अमावस्यापर्यंत सगळी कामं आपल्याला कंप्लीट करायची आहेत आणि खूप सारं आहे. स्टोरूम काढायचं म्हणते पण ते झालं नाही. आता दिनेश आल्याशिवाय मी ते काढणार नाही, एकटीला जमणार नाही ते मला, कारण ते खूप वजन म्हणजे पोते वगैरे हे ते सगळं धान्य आम्ही तिथं ठेवलेलं आहे. तर हे रूम मी काढणार आहे. म्हणजे इथं समोर काही पसारा नाही आहे, पण इकडं पोटमाळ्यावरती खूप सारं मी ठेवलेलं आहे.
तर चला मी आता सुरुवात करते. म्हणजे स्वयंपाक मी पूर्ण बनवला, भाजी भाकर जे मला बनवायचं आहे. आता फक्त दुपारी टिफिन मला भरून द्यायचं असतं, ती कामं नंतर होत राहतील. आणि वातावरण पण छान झालेलं आहे आता, म्हणजे पाऊस वगैरे नाही आहे. तर डाळी धुळी जी उन्हाला टाकायची ते पण मी थोड्याफार टाकणार आहे. तर चला मग लागूया आता. थोडासाही रेस्ट नको ना, थकवा ना काही नाही, म्हणजे थकायलाही वेळ नाही आता. तर चला.
तर आलेली आहे मी इकडच्या रूममध्ये. तर सगळं व्यवस्थितच ठेवलेलं आहे, पण इकडच्या किचनमध्ये मात्र काहीच व्यवस्थित नाही आहे. खूप सारा पसारा आहे आणि खूप दिवस झाले मी इग्नोर करत होते. तुम्ही पण थोडंसं इग्नोर करा. तुम्ही म्हणसाल ताई काय ठेवलेलं आहे, सगळे गठुडे बांधून ठेवलेलं आहे. तर सगळे गठुडे आज मी काढणार आहे. तर अगोदर मी इकडं भात बनवून ठेवले, म्हणजे जे मॉर्निंगला भात बनलेला होता ते संपलेलं आहे. आता टिफिन पण भरायचं आहे मला दुपारचं, थोड्या वेळात हे पण येतील. तर म्हणलं अगोदर त्यांचं आवरून देऊया, तोपर्यंत कपडे पण धुवत आहेत. परत इकडे मी एक कप चहा बनवून घेतलेला आहे. टायमिंग बघू शकता, दुपारचे 12 वाजलेले आहेत आता. आणि टीव्ही ऑन केलेली आहे, गाणे लावलेले आहेत, मस्त गाणे ऐकत मी माझी कामं आवरते. तर चहा वगैरे घेऊन झालेला आहे, टिफिन भरून दिलं आणि इकडं आलेले आहे. आता बेडशीट मी चेंज केला अगोदर, म्हणजे अगोदरची जी बेडशीट आहे ती धुवायला घेतलेली आहे. आता काय धुणार नाही, मी मशीन अगोदरच लावली, आता उद्या धुणार. जी धुवायची कपडे असतात एक बकेट मी भरून ठेवत असते. आणि जॉकेट आणलेली आहे नवीन, ती जॉकेट मी इथं वरती ठेवलेली आहे. म्हणजे ही जॉकेट ना खूप जाड आहे, एक वेगळाच कपडा जसा बॅगचा असतो ना तशा पद्धतीने आहे. दररोज तर ती लागणार नाही आहे, एकतर पावसाळ्या दिवसात हिवाळ्यामध्ये घालण्यासाठी ते उपयुक्त आहे म्हणून वरच्या साईडला ठेवलेलं आहे. म्हणजे जे एक्स्ट्राचे असतात ते दररोज आपल्याला लागत नाहीत, असे मी वरी डिक्कीमध्ये किंवा वरची स्टोरूम केलेली आहे तिथं पण मी काही कपडे ठेवलेले आहेत. आणि कपडे वगैरे तोपर्यंत धुवून झाले होते, तर सगळे कपडे मी काढून उन्हाला घातले. वातावरण छान झालेलं आहे, कसेही कपडे असो, जाड असो पातळ असो, लवकर हडकले जातील. आता आलेले आहे मी इकडच्या रूममध्ये, बघू शकता इथं किती पसारा आहे. आता एक एक पसारा मी आवरत आहे. अगोदर तर सुचतच नव्हतं की कुठून सुरुवात करू, कारण जेव्हा आपण एक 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 आणून ठेवतो त्यावेळेमध्ये काही वाटत नाही, पण जेव्हा काढायचा नंबर येतो ना त्यावेळेस मात्र सुचत नाही की कुठून सुरुवात करायची, कारण आपण इतकं भरलेलं असतं की पाऊल ठेवायला जागा नाही येत, असं झालेलं आहे. तर पत्रवाळे म्हणजे काही पात्र आहेत, म्हणजे जेव्हाही सणवार आहे, काही कार्यक्रम आहे छोटं मोठं, तेव्हा मी पात्र आणायला लावलेले आहेत. तर अगोदरची खूप सारे आहेत, म्हणजे एक होत आहे ना या गोंधळामध्ये, जी वस्तू येते ती मी आणून इकडच्या रूममध्ये ठेवत आहे, नंतर आठवण राहत नाही, मग मी काय करते नवीन आणायला लावते. मग तसं झाले. मग मी यावेळेस काय करणार आहे, असा गोंधळ करणारच नाही. आज दिवस गेला काही हरकत नाही मला, कारण थोडंसं लवकरच मी सुरुवात केलेली आहे कामाला. जी आता वरच्या साईडला पोते वगैरे मी ठेवलेले आहेत, तर काय होते ना त्यामध्ये काही वायर आहेत, बोर्ड, काही बटन वगैरे आहे, ते खूप सारं आहे. ते पण जेव्हाही मला मागतात हे वेळेत भेटत नाही, कारण असं ठेवलेलं आहे मी, मग आठवणच राहत नाही की कशात मी काय ठेवलेलं आहे. मग त्यावेळी मी सगळं काढून बघते, मग कशात काय ते भेटत नाही मला, मग नवीन घेऊन येतात. मग ते काय होते ना खूप नुकसान होतं आहे, ते ठेवलेली वस्तू तिथंच राहते, परत जेव्हा लागते त्यावेळेस नवीन आणत आहोत, ते काहीही असो असं होतं आहे. मग मी यावेळेस काय करणार आहे, खूप सारे पेनचे बकेट आहेत माझ्याकडे, तर सगळ्या वस्तू मी व्यवस्थित बकेटात भरणार आहे आणि त्यावरती लिहून ठेवणार आहे. जसं किचनमध्ये डब्यावरती मी लिहून ठेवलेला, किराणा डब्यावरती, डाळीदुळीवरती जी ही डब्बे आहेत आता स्टीलचे, ज्यामधली सामग्री दिसत नाही, अशावरती मी लिहून ठेवलेले आहे. तसंच आता इथं पण करणार आहे. तर वरचा पोटमाळा पूर्ण रिकामा केला. तितक्या पोटमाळ्यावरती मी इतका पसारा ठेवलेला होता. बघू शकता, सगळी गटुडी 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 बांधून ठेवलेली होती, सगळी खाली टाकलेली आहे. तर अशा कामामध्ये ना एकटीला जमत नाही, थोडंसं म्हणजे वरचं जी ही आता सामान वजन आहे ते घ्यायचं आहे, जमत नाही. पण आता काय ऑप्शन नाही माझ्याकडे, कारण कोणी मदतीला नाही. तर मी वरती थांबले, किचन काउंटरवरती थांबून सनी सगळं जी ही पसारा आहे, वरचे जी ही गटोडे आहेत, पोते वगैरे सगळे खाली टाकलेले आहेत. आणि आता अगोदर ही जी रिकामी पोते आहे त्याची सुरळी मी बनवून ठेवलेली होती, पण जेव्हाही मला पोतं लागतं त्यावेळी मी काढून घेते आणि ते सुटलेलं आहे. तर म्हणलं आता सगळं व्यवस्थित परत बांधावं. खूप सारे झालेत हे पण, म्हणजे टुबं वगैरे येत असतात ना घरी, त्याची पोते आहे ते सगळे. तर सगळे मी गठुडं बांधून ठेवलेलं आहे, म्हणजे दोन सुरळ्या केलेल्या आहेत त्याच्या, काहीमध्ये छोटे काही मोठे असे आहेत, वेगवेगळे ठेवलेलं आहे. आणि आता या पसाऱ्यामध्ये मी बसलेले निवांत. या पसाऱ्यामध्ये माझा पण एक पसारा झालेला आहे. तर कशा पद्धतीने आवरलं नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर बघा. आता यासोबत या व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब.